गुरुवारी पुष्य नक्षत्र असता गुरुपुष्य योग तयार होतो. या योगात काय करावे ते जाणून घ्या. गुरुपुष्यामृत योग वर्षभरात फार कमी वेळा येतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा संबोधलं आहे. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास यश प्राप्त होते. नेहमीच अपयशी होणारा व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्यामृत योगात अडचणी दूर करू शकतो. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता उत्तम व यश देणारा आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी, नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य करू शकता. गुरुपुष्यामृत योगात या गोष्टी करा. गुरुपुष्यामृत योग असताना लक्ष्मीनारायणाची पूजा करा. पूजेमध्ये ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप माळजप करा. यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आर्थिक संबंधित समस्या दूर होतात. गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे रखडलेले किंवा अडलेले काम, आर्थिक व्यवहार पार पडतात असे सांगितले जाते. गुरुपुष्य योगाच्या दिवशी दुकानात किंवा व्यवसाय करतो त्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापन करावी. यामुळे आर्थिक संकट दूर होते. नोकरी मिळविण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी देखील गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. पारद लक्ष्मीच्या सहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा करू शकता. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही धनधान्याचीही कमी राहत नाही. आर्थिक वृद्धी होते. कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. नियमितपणे या दोन्ही गोष्टींचे पठण केल्यास एखाद्याला वैभव आणि संपत्ती मिळते. शत्रूंपासून मुक्ती देखील मिळते. गुरुपुष्य अमृत योगात काय करावे? गुरुपुष्य योगात सोने, चांदी किंवा हिऱ्याचे दागिने खरेदी करा. त्यानंतर देवघरात ठेवा. गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशांमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकतो.
या कालावधीत नवीन घर खरेदी कर करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम करू शकतो. तुमचा व्यवसाय असेल तर त्यासंबंधित कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही काम करू शकता. पैशांशी संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. गुरुपुष्य योगात गाईला गुळ खाऊ घालणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.